हॅलो, हाय, नमस्कार. Chiku Cherry ani Aai या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे.
काय ग, काय काय करते तू? हां, मी येऊ? आले थांब. Monday Monday. हां, काय ग, काय काय बोल ना. Sunday Monday. हां बोल. हां, सॅटरडे सॅटरडे. सांग दादूला, चला सांग. स्टडी बुक कुठे आहे सांग, सांग कुठे आहे? का मारतेस तू दादाला? का मारतेस तू दादाला दीदी? का मारतेस? त्याला सांग तुझी बुक घे. तू सांग त्याला तुझं बुक घे म्हणा. तुला अभ्यास करू देत नाही तो, अभ्यास करून देत नाही तुला, म्हणून मारते तू. हां, असं मारू नये, मारू नये तू ना, ना मारू. तू शिकव त्याला, त्याला शिकव. तू शिकवतेस ना तू? सांग, सांग तू दादाला सांग काय ते. मारू नाही दीदी. दे दादू, दीदीला दे. मारतण दीदीला दे पटकन. बुक दे दीदीला, दीदीचं दे, दे दे, घे घे दीदी घे. Very good. तुझं घे, तुझं बुक कुठे आहे? तुझं बुक कुठे आहे? घे तू, घे घे ना. तुला नाही करायचं ना अभ्यास?
दीदीला दे ना एक, दीदीला एक दे, दे दीदीला, दे दीदीला, दे दे दीदीला एक दे ना खेळायला, दे पटकन, हळू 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 दिदू हळू, घे घे तू घे घे घे. नाही देत का दादा? ओरड त्याला मग. दे बोल, दे दे बोल दीदी, दे बोल दादाला म्हणा दे दे बोल ना. ना नकोय तुला? मार्तंड दे दे मग दीदी मारल तुला, दे पटकन, दे लवकर, घे घे तू घे घे दे लवकर मार्तंड दे पटकन दे, दीदी मारल तुला मग, उगीच नको मार खाऊ, चल दे.